नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी Santosh Lahane, Santosh Lahane आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये महाराष्ट्रातील सर्व परीक्षार्थींचं मी स्वागत करतो. तर कालच्या व्हिडिओला आपण एवढा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि जे कोणी आपले मित्र असतील, नातेवाईक असतील, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण जे आपण सिरीज चालू केलेली आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन माहिती आपण दररोज घेऊन येत असतो. मला काल अनेक विद्यार्थ्यांचे मेसेज आले, सर आपण जी माहिती दिलात ती तर योग्य आहेच, एकदम बरोबरच आहे, परंतु ॲक्च्युअलमध्ये आपली जाहिरात किती पदांची होती आणि त्याच्यामध्ये जर ही तीस टक्क्यांची कपात गट क आणि गट ड मिळून होत असेल तर ॲक्च्युअलमध्ये आपली किती पदांची जाहिरात येऊ शकते, तर त्यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे. चला तर आपण पाहूयात.
चला तर आपण बघू शकता इथं आपले जवळपास एकूण पदे टोटल चोवीसशे सत्तेचाळीस पदे आहेत. त्यापैकी गट क आणि ड ह्याच्यामध्ये एकूण पंचवीस टक्क्यांची कपात करण्यात आलेली आहे आणि ते पाच टक्क्यांची कपात करण्यात आलेली आहे, बरोबर. तर शासनाचा असा नियम असतो की तीस टक्के कपात हे ते करतच असतात, बरोबर. जर आपण चोवीसशे सत्तेचाळीस पदाला तीस टक्के जर आपण हे कॅल्क्युलेशन केलं तर जवळपास सातशे चौतीस समथिंगमध्ये आपण हे उत्तर बघू शकतो. आणि जर आपले पद आहेत एक म्हणजे जाहिरात आपली चोवीसशे सत्तेचाळीस एकूण आकृतीबंध तयार झाला तर त्याच्यामधून सातशे चौतीस पदं आपण जर मायनस केली तर सतराशे तेरा पदे कमी जास्तमध्ये, म्हणजेच एकूण जवळपास सतराशे प्लस, जसा आकडा त्यांनी सतराशे चौऱ्याऐंशी दिलेला आहे, तर एवढ्या पदांची जाहिरात ही कन्फर्म येणारच आहे. धन्यवाद.